लाडक्या बहिणींना दिलेला पैसा त्यांच्या बापाचा आहे का? सरकारनं महिलांची माफी मागावी, वडेट्टीवार संतापले. छत्रपती संभाजीनगरमधून एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. आम्हाला आशीर्वाद दिला नाही तर लाडक्या बहिणींच्या खात्यातून पंधराशे रुपये परत घेण्यात येतील, असं धक्कादायक वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलंय. रवी राणांच्या या वक्तव्यावर महाविकास आघाडीनं जोरदार पलटवार केलाय. रवी राणा हे शिंदे फडणवीस आणि अजित पवारांच्या मनातलं बोलले आहेत, असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत. रवी राणांचं वक्तव्य महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान आहे आणि त्याबद्दल सरकारनं माफी मागावी अशी मागणी वडेट्टीवारांनी केलेली आहे. ते संभाजीनगरमधून बोलत होते. विजय वडेट्टीवार म्हणाले, हा सरकारचा पैसा आहे, हा पैसा त्यांच्या बापाचा आहे का? रवी राणा की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा आहे? त्यांची नीती जे काय आहे ती दिसलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर मतांसाठी योजना आणली, बहिणींना फसवण्यासाठी योजना आणली. रवी राणा जे बोलला ते सरकारच्या शिंदेंच्या मनातील, फडणवीस आणि ajitpawar यांच्या मनातील बोलला आहे. विजय वडेट्टीवार यांनी लाडकी बहीण योजनेवर सडकून टीका केली आहे. मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, आमच्या बहिणी दीड हजार रुपयाला मतं विकतील का, असा सवाल वडेट्टीवार यांनी केला आहे. हा महाराष्ट्रातील महिलांचा अपमान आहे, बहिणींचा अपमान आहे. ही योजना मतांसाठी आणली होती, सरकारने राज्यातील बहिणींची माफी मागितली पाहिजे, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की सावत्र भावापासून बहिणींनी सावध राहा, सावत्र भावापासून बहिणींनी सावध राहा,
हां,
तुम्ही सगळे सावत्र भाऊ लाडकी बहीणला विरोध करणार.
तुम्ही सगळ्यांनी सावत्र बहीण.
असे बहीण आठवली असती तर दोन वर्षापूर्वी आठवली असती. निवडणुकीच्या तोंडावर बहीण आठवते. लोकसभेमध्ये मताची झाली कडकी म्हणून आठवली, आता दोन महिन्यासाठी बहीण लाडकी. हा मूर्ख बनवायचा धंदा कोणाला शिकवत आहे? लोकांना कळत नाही, माझ्या बहिणीला कळत नाही. महिलावरील अत्याचारामध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात टॉपवर आहे. आज युपीला मागे पाडलंय, हे लक्षात घ्या. युपीला, उत्तर प्रदेशाला महाराष्ट्राने मागे टाकलंय महिलावरील अत्याचारामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झाले, त्यावेळेस लाडकी बहीण कुठे गेली? महागाईने उच्चांक गाठला, त्यावेळेस लाडकी बहीण कुठे गेली? नाही, काय सोंग आहे. मध्य प्रदेशामध्ये मागील तीन महिन्याचे पैसे लाडकी बहीणचे त्यांच्या खात्यात गेले नाहीत. माहिती घ्या. निवडणुकीच्या तोंडावर तीन महिन्याचे, चार महिन्याचे पैसे देतील, सरकारी तिजोरीचा वापर करतील आणि बहिणींना माझ्या बहीण म्हणून त्यांची मतं घेतील.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.